तर पुढे पुणे कार अपघातामध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली. अपडेट या प्रकरणातली. कार अपघातातल्या मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनशी संबंध असल्याची माहिती उघड झाली आहे. सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे डॉन छोटा राजन बरोबर संबंध असल्याचं समोर आलेलं आहे आणि सुरेंद्र कुमार अग्रवाल यांच्या विरोधात मुंबई सत्र न्यायालयामध्ये खटला देखील सुरू आहे. संपत्तीच्या वादातून भावाविरुद्धच हा वाद सुरू आहे आणि यामध्ये सुरेंद्र कुमार अग्रवालनं थेट छोटा राजनकडून मदत घेतल्याचा आरोप आहे. नशेत गाडी चालवून 2 जणांचा जीव घेणाऱ्या अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या सर्व घडामोडीमध्ये काय नेमक्या अपडेट्स आहेत आणि आज काय काय घडामोडी या संदर्भात घडणार आहेत जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. निलेश, अत्यंत महत्त्वाचं प्रकरण, संपूर्ण राज्य हादरलं, प्रशासन आता जोरदार कामाला लागलेलं आहे. अनेक
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
महत्त्वाच्या घडामोडी काल रात्रीपासून घडल्यात, काय काय नेमकं आज होणार आहे?
नक्कीच अनुपमा, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे अगरवाल प्रकरण आहे त्याला आता अंडरवर्ल्डचं कनेक्शन लागल्याचं आता यासमोर आलेलं आहे. खरं तर मुंबईमध्ये संपत्तीचा दावा दाखल करण्यासाठी छोटा राजनची मदत घेतल्याची माहिती समोर येत आहे. त्याचबरोबर पुण्यामध्ये संपत्तीच्याच वादामध्ये मित्रासोबत काही त्यांचे पार्टनरशिप होते, पण ती पार्टनरशिप ब्रेक झाली आणि त्याच्यामध्येच त्याच्या मित्रावर फायरिंग सुद्धा झाली होती. त्या प्रकरणी बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल झालेला आहे आणि ही जी फायरिंग झाली होती त्याच्यामध्ये छोटा राजनचा हात असल्याचंही आता सांगण्यात येत आहे. त्यामुळे हे जे प्रकरण आहे हे कुठेतरी आता इंटरनॅशनल लेवलवर पोहोचतंय का हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि आज दिवसभरात सांगायचं झालं तर आज विशाल अगरवाल आहे त्याला 11 वाजता कोर्टामध्ये सादर करतील आणि त्यामध्ये नक्की काय आरोप आहेत आणि त्याच्यावर काय गुन्हा दाखल झाला आहे हे समोर येईल. तर हा तपासाचा भाग असल्यामुळं त्याला जामीन मिळतोय का त्याला कोठडी मिळते हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. पण मात्र आज दिवसभर पाहिलं तर आज फक्त पुण्यामध्ये अगरवाल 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 ह्याच गोष्टीच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
खरंय.
महत्त्वाचं म्हणजे बालसुधारगृहामध्ये जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला टाकलं जातंय का हे खरं पाहणं उत्सुकतेचं असणार आहे, कारण तशा प्रकारचं पुन्हा एकदा याचिका दाखल करण्यात येणार आहे असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल स्पष्ट केलेलं आहे. कायद्यात जे बदल झालेला आहे, निर्भया कांडानंतर जो कायदा बदलण्यात आलेला आहे त्या कायद्याचा आधार घेतला जातोय का ते पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. आणि कलम 144 नुसार गुन्हा दाखल होतोय का हे पाहणं आपल्याला आज कळेलच. या सगळ्या घडामोडी आज आपल्याला समोर येईल. अनुपमा.
ठीक ठीक निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.